कसं आहे, शेतकऱ्यांना सोयाबीन काढा, झाका, काढून घ्या.
बरं बरं आणि पंधरा पासून पुन्हा पाऊस पडेल का सर?
सोळा सोळा त्यानंतर थोडं वातावरण चेंज होणार आहे थोडं.
म्हणजे सोळा पासून ते पुन्हा किती दिवस?
दोन चार दिवस.
बरं, म्हणजे पुन्हा पाऊस पडणार. बरं, मग सोळा ऑक्टोबर पासून कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार सर? जिल्ह्याची नावे सांगा ना सविस्तर.
नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा,
हम्म.
बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, इकडं धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, त्याच्यानंतर बुलढ बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, परभणी, म्हणजे सगळी जालना, संभाजीनगर, जवळपास राज्यभरच ना सगळीकडेच पाऊस पडणार आहे आता हे जवळपास सतरा अठरा तारखेपर्यंत.
हम्म, हम्म. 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 ओके सर, छान माहिती दिली सर, धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो, असाच पंजाब डखचा नेहमीचा अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.